नवनियुक्त कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचे पनवेलमध्ये जंगी स्वागत. मंत्रिपदाच्या दीर्घ प्रतीक्षेत असणारे रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या गळ्यात अखेर कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पडताच रायगड जिल्ह्याचे प्रवेशद्वार असणाऱ्या पनवेलमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. उपजिल्हा प्रमुख परेशभाई पाटील व महानगर प्रमुख प्रथमेश चंद्रशेखर सोमण यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या सत्कार व स्वागत सोहळ्यात पनवेलमधील कळंबोली सर्कल येथून बाईक व गाड्यांच्या रॅलीने भरतशेठ गोगावले यांना पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेण्यात आले. तेथे शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उरण विधानसभेचे आमदार महेश बालदी व पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे देखील उपस्थित होते. डीजे, ब्रास बँड यासह जेसीबी मधून फुलांची उधळण करत तब्बल पन्नास फुटी हार घालून फटाक्यांच्या आतिषबाजीत भरतशेठ गोगावले यांचा भव्य सत्कार व स्वागत करण्यात आले. पुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देखील त्यांनी मानवंदना दिली. शिवसेनेच्या या सोहळ्यात पनवेल महानगर क्षेत्रातील सर्व विभागांचे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिक व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पुढे वासुदेव बळवंत फडके यांच्या स्मारकास शिरढोण येथे अभिवादन करून मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या महाड या मतदारसंघाकडे रवाना झाले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.